आणि आता थेट जाऊयात खासदार सुप्रिया सुळे बोलत आहेत आम्ही जे केले सगळे लोकांसाठी केले आम्हाला विनाकारण बदनाम केलं होता संविधान संविधान म्हणून तसं काही होणार नाही संविधानाच्या बाबतीत त्यांचेच दोन खासदार बोललेले आहेत त्याच्यामुळे त्याच्यात काही वेगळं बोलण्याची मला आवश्यकता वाटतोब ची बैठक झाली होती बैठक सोडून पवार उठून गेले शरद पवार अजित पवार म्हणतात त्यांचं असं काही झालं नाही वाय बी सेंटर मध्ये मिटिंग झाली असेल तर एक तर सगळ्या मिटिंगला मी नव्हते आणि वायबी सेंटरला असं घडलेलं मला तरी आठवत नाही आले होते आणि त्यावेळी त्यांनी असं म्हटलं होतं की बारामती दहशत आहे आज पंतप्रधान मोदी येतात आज चिथे आहेत मात्र त्यांच्याकडे गेलेला आहे काय आता तो त्यांचा निर्णय हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा ना मी कसं याचं उत्तर देणार ही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला प्रचार प्रचार भाषण करायचा अधिकार आहे ना ताई मोदी म्हणतात की हा देश कौटुंबिक वादाचा तिरस्कार करतो म्हणून तुमच्या परिवाराच्या भांडणामुळे देशाला काय भेटी जात काय हो ही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे मत मांडण्याचा अधिकार आहे का नाही कारण भारतात जर तसं पाहिलं तेव्हा तुमच्या परिवार लोकशाहीला भेटीस आहे बरोबर आहे ना अजित पवार आणि मी परिवारवाद आहोत ना शून्यातून विश्व कोणी उभी केलं शरद पवारांनी अजित पवार आणि मी परिवारवाद आहोतच ना आम्हाला दोघांनाही सॉफ्ट लँडिंग मिळालेलंच आहे अजित पवार सुनेत्रा पवार सुप्रिया सुळे आम्ही तिघही सॉफ्ट लँडिंग आहोत आम्ही तिघही परिवारवाद आहोत आणि मी तर मध्ये पण बोलले की मी अजित पवार आणि आता सुनेत्रा वहिनी तेव्हा नव्हते राजकारणात पण मी अजित पवार आणि माझ्याबद्दल जेव्हा जेव्हा राजकारणात आले तेव्हापासून अजित पवार आणि मी परिवार वाद आहोतच ना नाकारून कसं चालेल हिंदी मध्ये अतिथी देव पवा हमेशा हमारे हमारे भारत में हर अतिथि का आदर और सम्मान से स्वागत करना ये हमारे संस्कार हिंदी में मोदी जब आ रहे महाराष्ट्र में तो उनका सबसे बड़ा टारगेट पवार साहब है ठीक तो है एक लोकतंत्र में हरेक को अपना मत मानने का विचार रखने का अधिकार है मोदी कहते हैं कि आप आप हमें पुतिन बोले